राज्य काय कर्त्यांच्या दृष्टीनं बघितलं तर एका मराठा जातीचं वर्चस्व सगळ्या महाराष्ट्राच्या राजकारणावर बऱ्यापैकी आहे.
हो हो होतं.
मग होतं. मग त्यांचं काय, त्यांची गणित बिघडली, चुकली, काय झालं नेमकं त्या?
नाही नाही, त्यांची गणितं बिघडली चुकली म्हणजे मी याच्यावर बोलणं जातीवाचक नाही येते.
नाही, काय हरकत नाही, मोकळेपणाने बोलतोय आपण काय.
महाराष्ट्रामध्ये 34% संख्या ही मराठ्यांची आहे, म्हणजे मराठा अधिक कुणबी.
मराठा.
आता मराठा आणि कुणबी यांच्यामधल्या जातीवर मला माहिती आहे, तुम्ही पाहिलेलं आहे, कल्याणला दोघांच्या परिषदा पण झालेल्या होत्या, तर सोडून देऊया आपण. पण तरी मराठा आणि कुणबी म्हणून 34%. 34% म्हणजे किती? 4.5 कोटी.
कोटी.
कॅलिफोर्नियाची लोकसंख्या किती? कॅलिफोर्निया अमेरिकेतला 4.5 कोटी. म्हणजे अख्ख्या कॅलिफोर्नियाची जेवढी लोकसंख्या आहे तेवढी फक्त मराठ्यांची लोकसंख्या महाराष्ट्रात आहे.
तेवढे मराठा.
आता हे मराठा जे होते ते संयुक्त राष्ट्र चळवळीच्या काळात, नंतर अगदी sharad pawar च्या PDFच्या काळामध्ये सुद्धा प्रामुख्याने त्यांची आर्थिक स्थिती ही लोअर मिडल प्लस होती, लोअर मिडल क्लास वरती. आणि आता तुला 72 ते 74च्या काळात दुष्काळातल्या ज्या वेळेला कामगारांना त्या दुष्काळी कामगारांना कामासाठी यायला लागायचं, खडी फोडायला लागायची, तुरुंगासारखी खडी फोडायला लागायची, त्याच्यात शेकडो मराठा कुटुंब होती. आता ह्या मधल्या काळामध्ये आर्थिक विकास जो झाला, तर एकूण आर्थिक विकास जो झाला मुख्यतः 80 नंतर, त्याच्यामध्ये मराठा जातीतले जे लेयर्स आहेत आर्थिक, म्हणजे वेल ऑफ, समृद्ध नव्हे पण समृद्धीच्या जवळचा, सुस्थित, मध्यम स्थित आणि गरीब, त्यात गरीब मराठ्यांची संख्या जरी जास्त असली तरी ह्या तीन वर्गांमध्ये आर्थिक स्थिती दुप्पट पाचपट सुधारली आणि त्याच्यामुळे त्यांची मुलं मोठ्या प्रमाणावरती उच्च शिक्षणाला ब्राह्मणांप्रमाणे, पूर्वीच्या ब्राह्मणांप्रमाणे जायला लागली. अमेरिकेत गेली, जर्मनीत गेली. माझ्या माहितीमध्ये असे खूप मराठा समाजातले लोक आहेत की जे पूर्वी लोअर मिडल मिडल क्लासमध्ये होते, शेती होती पण मुलं इकडेच करायची, त्यांचं शिक्षण झालं, ते आर्थिक स्थिती सुधारली. ती आर्थिक स्थिती सुधारल्यानंतर त्यांची ऑन पार शहरी सुशिक्षित सवर्णांशी त्यांची सांस्कृतिक नाळ जुळली.